सर्वांना कल्पना आहे की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस माझ्यावर म्हणजे माझ्या गाडीवर जो हल्ला झाला होता, दगडफेक झाली होती. ही दगडफेक झाल्यानंतर त्याचा फॉरेन्सिक रिपोर्ट आलेला आहे. ही फॉरेन्सिक रिपोर्टची कॉपी आहे आणि या फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये कुठेही म्हटलं नाही की अनिल देशमुखवर झालेला हल्ला हा खोटा आहे किंवा अशी घटना घडलीच नाही असं कुठेही म्हटलं नाही. या फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये म्हटलं आहे की अनिल देशमुख यांच्या गाडीवर दोन इस्मानी दगडफेक केली, एकाने पुढच्या गाडीचा काच फोडला आणि दुसऱ्या इस्माने मी ज्या बाजूला बसलो होतो त्या बाजूचा काच फोडला आणि त्याच्यामुळे काच फुटल्यामुळे बाजूचा मी बसलेल्या बाजूचा काच फुटल्यामुळे त्याच्या तुकड्यामुळे माझ्या कपाळावर जखम झाली. अशा पद्धतीचा फॉरेन्सिक रिपोर्ट त्या निमित्तानं आलेला आहे. पण इथले जे पोलीस अधीक्षक आहे यांनी हा फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतर सुद्धा या रिपोर्टचा अहवाल बाजूला ठेवून नागपूरमध्ये जे गॅरेज आहे ते गॅरेजमध्ये गाडीला काच बसवणारी जी काही लोक आहेत, गाडीला नवीन काच बसवायचा तर त्या गॅरेजच्या एका मॅनेजरकडनं रिपोर्ट घेतला की हा काच फुटू शकत नाही आणि त्याच्यावर माझ्यावर अशी घटना घडलीच नाही असा अहवाल कोर्टामध्ये दाखल केला. हा आता फॉरेन्सिकचा रिपोर्ट आलेला आहे. याच्यामध्ये क्लिअर कट म्हटलंय की दोन इस्मानी दगड मारले, एकाने पुढच्या काचावर, एकाने मी बसलेल्या बाजूच्या काचावर, काच फुटला आणि त्याच्यामुळे माझ्या कपाळावर जखम झाली. हा रिपोर्ट बाजूला ठेवून म्हणजे सरकारी फॉरेन्सिकचा रिपोर्ट बाजूला ठेवून खाजगी माणसाकडनं असा रिपोर्ट घ्यायचा ज्याची कोणती ऑथेंटिसिटी नाही. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट की राजकीय दबावाखाली सुरुवातीला फॉरेन्सिकचा रिपोर्ट कसा बदलवता येईल, हा फॉरेन्सिकचा रिपोर्ट कसा बदलवता येईल याच्यासाठी सुद्धा राजकीय दबावाखाली पोलीस अधीक्षकांनी प्रयत्न केला. राजकीय मंडळींनी सुद्धा फोन केला की हा रिपोर्ट बदलून द्या. राजकीय मंडळींनी सुद्धा आपले आता अनेक प्रेमी आहे, आपल्या गावातच अनेक प्रेमी आहे माझे, त्यांनी आणि पोलीस अधीक्षकांनी प्रयत्न केला की हा रिपोर्ट बदलून आला पाहिजे. पण शेवटपर्यंत फॉरेन्सिक डिपार्टमेंटनी सांगितलं की आमचा फायनल रिपोर्ट आहे, हा आम्ही बदलू शकत नाही.
त्याच्यामुळे ही घटना घडलीच नाही अशा पद्धतीचा दाखवायचा जो प्रयत्न त्या निमित्तानं झालेला आहे. आणि पोलीस अधीक्षक जे आहेत नागपूरचे, नागपूर ग्रामीणचे, त्यांनी अशा पद्धतीचा राजकीय दबावापोटी अशा पद्धतीचा प्रयत्न करणं हे सरासर चुकीचं आहे. माझ्याकडे खात्रीलायक माहिती आहे, कारण की मी सुद्धा गृहमंत्री होतो. आमचे सुद्धा पोलीस खात्यात अनेक ओळखीचे अधिकारी आहेत. जसे आताच्या सरकारचे आहेत तसे 50% तशी आमची आहेत. आणि हे सगळे अधिकारी त्या निमित्तानं बातम्या देत असतात की काय काय घडलं, कशा पद्धतीचा रिपोर्ट फॉरेन्सिकचा बदलण्यासाठी प्रयत्न झाला, कोण फॉरेन्सिकच्या अधिकाऱ्याला जाऊन भेटलं. त्याच्यामुळे या बाबतीत मी न्यायालयामध्ये जाऊन माझी बाजू तिथे मांडणार आहे आणि योग्य न्याय मला मिळाला पाहिजे यासाठी मी प्रयत्न करणार आहे.